सोयाबीन पिकामध्ये रोग आणि कीड व्यवस्थापनामध्ये बीज प्रक्रियेचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. सोयाबीन पिकामध्ये अतिपावसामुळे शेतात पाणी साचले किंवा दोन पावसांमध्ये पंधरा ते वीस दिवसांपेक्षा अधिक काळांकरिता पडलेला खंड तसेच प्रखर उन्हामुळे कळी करपा म्हणजेच नेक्रोसिस, कॉलर रॉट आणि मूळ व खोडसड या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव रोखायचा असेल, सोबतच चक्रीभुंगा आणि खोडमाशी या किडींना सोयाबीनच्या सुरुवातीच्या अवस्थेपासून मुक्त करायचे असेल, त्याचबरोबर नत्र आणि स्फुरदची उपलब्धता सोयाबीनच्या मुळांभोवती वाढवायची असेल तर बीज प्रक्रिया केल्याशिवाय सोयाबीनची पेरणी करू नये. सोयाबीनकरिता बीज प्रक्रियेचे वेगवेगळे पर्याय आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अनिल आणि आपण बघत आहात आमचे यूट्यूब चॅनल शेतीचा न्यूटन तंत्रज्ञान आपल्या हातात. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांनी दिलेल्या शिफारसीप्रमाणे बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी पेरणीपूर्व बियाण्यास तीन ते चार ग्राम Vitavax पॉवर किंवा झेलोरा एक मिली किंवा एव्हरगोल्ड एक मिली प्रति किलो बियाण्यात याप्रमाणे एका बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करावी. त्यानंतर खोडमाशी आणि चक्रीभुंगा या किडींच्या व्यवस्थापनाकरिता थायमिथोक्झाम तीस टक्के एफ एस म्हणजे स्लेअर प्रो दहा मिली प्रति किलो बियाण्यास लावावे. त्यापुढे नत्र उपलब्ध करून देणारे जीवाणू संवर्धक म्हणजेच रायझोबियम आणि स्फुरद विरघळणारे जीवाणू म्हणजे पीएसबी पंचवीस ग्राम प्रति किलो बियाण्यास चोळावे. म्हणजे सोयाबीन बीज प्रक्रियेचा पहिला संपूर्ण पर्याय असा होईल, Vitavax पॉवर किंवा झेलोरा किंवा एव्हरगोल्ड यापैकी एक बुरशीनाशक, त्यासोबत स्लेअर प्रो, त्यासोबत रायझोबियम आणि पीएसबी. शेतकरी मित्रांनो, सांगितलेल्या क्रमानुसारच अगोदर बुरशीनाशक, त्यानंतर कीटकनाशक आणि शेवटी जीवाणू संवर्धकाची बीज प्रक्रिया करावी. रासायनिक बुरशीनाशक आणि कीटकनाशकांची बीज प्रक्रिया तीन ते पाच दिवस पेरणीपूर्वी केली तरी चालेल, परंतु जीवाणू संवर्धकाची बीज प्रक्रिया पेरणीच्या किमान दोन तास आधी करावी आणि बियाणे सावलीत वाळवावे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनकरिता बीज प्रक्रियेचा दुसरा पर्याय म्हणजे बाजारात उपलब्ध जी एस पी कंपनीचे पी सी टी चारशे दहा, ज्यामध्ये पायराक्लोरोस्ट्रोबिन प्लस थायरम हे दोन बुरशीनाशक आणि क्लोथियानिडिन हे कीटकनाशक असून एक ते दोन मिली प्रति किलो बियाण्याप्रमाणे याची बीज प्रक्रिया करावी. त्यानंतर रायझोबियम आणि पीएसबी पंचवीस ग्राम प्रति किलो बियाण्यास लावावे. बीज प्रक्रियेचा तिसरा पर्याय म्हणजे बेस्ट ॲग्रो कंपनीचे वार्डन एक्स्ट्रा, ज्यामध्ये दोन बुरशीनाशक आहे आणि सोबत एक कीटकनाशक असून दोन मिली प्रति किलो सोयाबीनच्या बियाण्यास याची बीज प्रक्रिया करावी. त्यानंतर रायझोबियम आणि पीएसबी पंचवीस ग्राम प्रति किलो बियाण्यास लावावे. सोयाबीन बीज प्रक्रियेचा चौथा पर्याय म्हणजे यू पी एल कंपनीचे इलेक्ट्रॉन, ज्यामध्ये दोन बुरशीनाशके आणि एक कीटकनाशक असून चार मिली प्रति किलो सोयाबीनच्या बियाण्यास याची बीज प्रक्रिया करून त्यानंतर रायझोबियम आणि पीएसबी पंचवीस ग्राम प्रति किलो बियाण्यास लावून त्याची पेरणी एक तासानंतर आपल्याला करायची आहे. शेतकरी मित्रांनो, दोन औषधांच्या बीज प्रक्रियेमध्ये कमीत कमी तीस मिनिटाचे अंतर ठेवूनच बीज बीज प्रक्रिया करण्या करण्याची आपल्याला गरज आहे. बीज प्रक्रिया झाल्यानंतर बियाणे सावलीमध्ये वाळवावे. दिलेल्या पर्यायांपैकी ज्या पर्यायामध्ये कमी खर्च आपला होणार आहे असाच एक पर्याय आपल्याला बीज प्रक्रियेकरिता निवडायचा आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट बॉक्समध्ये आपल्या सूचना नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.